बातमी राजकीय वर्तुळातून. काका पुतण्या आज पुन्हा एकत्र येणार आहेत. Sharad Pawar आणि Ajit Pawar बैठकीनिमित्त एकत्र येणार असल्याची माहिती समोर येते. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या एआय संदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बैठकीला जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या एआय संदर्भात बैठकीनिमित्त Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येणार आहेत. गेले काही दिवस Sharad Pawar आणि Ajit Pawar यांना त्या कारणावरून एकत्र येण्याचं काहीशा अशा घटना घडताना दिसत आहेत आणि त्याचबरोबर यांना त्या कारणावरून कार्यक्रमानिमित्तानं Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येताना दिसत आहेत. जेव्हा जेव्हा हे दोघेही एकत्र आलेले आहेत तेव्हा तेव्हा राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चाही रंगू लागलेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून AI technology अर्थातच आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी जी आहे ती शेतीमध्ये विशेषतः ऊसाच्या पिकामध्ये आणण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मागील काही दिवसांपासून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर ही तिसरी बैठक जी आहे ती आता सध्या पार पडते.
जी
पुण्यातील साखर संकुलमध्ये दुपारी 2 वाजता ही बैठक जी आहे ती पार पडणार आहे आणि यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष असणारे Sharad Pawar यामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar देखील या सगळ्या बैठकीला जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा जे आहेत ते काका पुतणे एकत्र येणार असल्याची चर्चा जी आहे ती रंगू लागलेली आहे. कारण का मागील काही दिवसांपासून आपण पाहतोय की काका आणि पुतण्यांमध्ये जवळीक जी आहे ती अशा बैठकांमधून सातत्याने होत असते. या दोघांमध्ये संवाद देखील अनेकदा जो आहे तो झालेला पाहायला मिळतो आणि या बैठकीला फक्त Sharad Pawar, अजित पवारच नाही तर स्वतः जयंत पाटील जे की राष्ट्रवादी शरद पवार पक्षांचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते देखील असणार आहेत.
जी
दिलीप वळसे पाटील जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बॉडीवरती आहेत ते देखील या बैठकीला जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत.
जी
त्यामुळे दुपारी 2 वाजता ही बैठक होती आणि या बैठकीमध्ये काका आणि पुतण्यामध्ये नेमका काय संवाद होतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.